नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण GMC भरती मार्गदर्शक, जो की नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे, या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. GMC भरती मार्गदर्शक हा संदर्भ ग्रंथ नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा संदर्भ ग्रंथ सुधारित अभ्यासक्रमावरती आधारित आहे. या संदर्भ ग्रंथाची वैशिष्ट्ये पाहूयात. तर पहा, या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला संपूर्ण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी व अंकगणित, तसेच चालू घडामोडी, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं TCSचा पेपर देण्यात आलेला आहे. हा संदर्भ ग्रंथ ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे, त्याचबरोबर सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता या संदर्भ ग्रंथाच्या अनुक्रमणिकावरती एक नजर टाकूयात. तर पहा, या ठिकाणी आपल्याला स्टार्टिंगला GMC भरती परीक्षेचा अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. पहा, कोणत्याही परीक्षेची तयारी करण्यापूर्वी त्याचा डिटेल अभ्यासक्रम माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, स्टार्टिंगला या ठिकाणी आपल्याला GMC भरती परीक्षेचा अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पहिला विषय या ठिकाणी पहा, प्राचीन भारताचा इतिहास देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास देण्यात आलेला आहे. इतिहास या घटकांतर्गत जे मुद्दे देण्यात आलेले आहेत ते सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती क्लिअरली पाहू शकता. हे सर्व मुद्दे जर आपण या ठिकाणी पाहत बसलो तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, पुढचा घटक या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा इतिहास या घटकांतर्गत महाराष्ट्राच्या इतिहासाशी संबंधित सर्व महत्त्वाचे मुद्दे कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती क्लिअरली पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा घटक यामध्ये पहा, समाजसुधारक देण्यात आलेला आहे. समाजसुधारक या घटकांतर्गत परीक्षेशी संबंधित सर्व महत्त्वाचे समाजसुधारक व त्यांची डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक पहा, या ठिकाणी महाराष्ट्राचा भूगोल दिलेला आहे. पहा, यामध्ये पहा, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा आहेत, महाराष्ट्राच्या इतर राज्यांना लागणाऱ्या सीमा आहेत, तसेच महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार आहेत, महाराष्ट्रातील पर्जन्यमान आहे. त्याचबरोबर पहा पुढे महाराष्ट्रातील प्रमुख पिके आहे, महाराष्ट्रातील प्रमुख शहरे आहेत. त्याच्यानंतर पुढे महाराष्ट्रातील नद्या आहेत, उद्योगधंदे आहेत, संकीर्ण स्वरूपात महाराष्ट्राची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पहा पुढे भारताचा भूगोल हा घटक देण्यात आलेला आहे. भारताचा भूगोल या घटकांतर्गत जे मुद्दे आपल्याला या संदर्भ ग्रंथामध्ये देण्यात आलेले आहेत ते सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती क्लिअरली या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी जगाचा भूगोल दिलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट घटक या ठिकाणी पहा, भारतीय संविधान दिलेला आहे.
ठीक आहे. भारतीय संविधान या घटकांतर्गत येणारे सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी पहा, पंचायत राज दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी अर्थव्यवस्था दिलेला आहे. अर्थव्यवस्था या घटकांतर्गत आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न आहे, शेती आहे, उद्योगधंदे, व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय निधी, आर्थिक नियोजन, आर्थिक सुधारणा, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था या घटकांची डिटेल माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा विषय किंवा पुढचा घटक या ठिकाणी संगणक दिलेला आहे. या घटकांतर्गत आपल्याला संगणकाच्या पिढ्यांपासून ते संगणकाचे विविध संक्षिप्त रूपे दिलेली आहेत. ठीक आहे. संगणकाशी संबंधित डिटेल माहिती या घटकांतर्गत आपल्याला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी विज्ञान व तंत्रज्ञान देण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला विविध अवकाश मोहिमा यांच्याशी संबंधित माहिती दिलेली आहे. कृत्रिम उपग्रह आहे, उपग्रहांचे प्रकार आहे, चंद्र मोहीम आहे, त्याचबरोबर विविध अंतराळ संशोधन संस्था आहे, त्याचबरोबर काही महत्त्वाचे ॲस्ट्रॉनॉट किंवा अवकाशवीर जे आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. पुढचा घटक यामध्ये आपल्याला हवामान व पर्यावरण दिलेला आहे. त्याच्यानंतर भारतातील व महाराष्ट्रातील कृषी विकास हा घटक देण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर सामान्य विज्ञान हा घटक देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, नेक्स्ट मुद्दा या ठिकाणी आपल्याला संक्षिप्त सामान्य ज्ञान दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे सामान्य ज्ञान GK हा घटक देण्यात आलेला आहे. पहा, यामध्ये आपल्याला भारताची राष्ट्रीय प्रतीके, महाराष्ट्राची राष्ट्रीय प्रतीके, प्रमुख पुरस्कार, भारतीय नोबेल विजेते, महाराष्ट्रातील नोबेल विजेते, ज्ञानपीठ पुरस्कार, भारतातील पहिल्या व्यक्ती, पहिल्या महिला, पहिल्या महिला मुख्यमंत्री, विविध राष्ट्रीय पक्ष आहेत, समाधीस्थळे आहे, प्रमुख चषक व ट्रॉफीज आहेत, राज्य व शास्त्रीय नृत्य आहे, प्रमुख बंदरे आहेत, प्रमुख जमाती आहेत, जागतिक संघटना आहे, लोकप्रिय खेळ व संबंधित परिसर आहे, राज्य व प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहेत, देश व त्यांची राष्ट्रीय चिन्हे आहे, विविध देशांचे प्रमुख खेळ आहेत. TCS ज्या घटकांवरती आवर्जून प्रश्न विचारतो ते सर्व घटक यामध्ये GK या घटकांतर्गत कव्हर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक पहा, या ठिकाणी बुद्धिमापन चाचणी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट गणित हा घटक देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरण व शब्दार्थ, इंग्रजी व्याकरण, त्याच्यानंतर चालू घडामोडी हा घटक देण्यात आलेला आहे व सरते शेवटी या ठिकाणी आपल्याला TCS चे पेपर देण्यात आलेले आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला GMC भरती मार्गदर्शक या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू या ठिकाणी आपण पाहिलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती डिस्काउंट प्राइसमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.